सार तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
पब्लिक परत चॅनल स्वागत आहे aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, लखन भाऊ किती लाल दिसतोय.
मोबाईल घेतला नवीन.
कवर घेतला मोबाईलचा. तर आता आपण निघालो पुण्यावरून, तर कुठं तर करमाळ्याला जायला. लखन मी मस्तपैकी राहिलो रात्री रूमवर, माझ्या माझ्या केली.
एन्जॉय.
कसा तर त्याचे स्माइल बघू शकता काय एन्जॉय केला लखननी.
एन्जॉय. हे ब्रो,
तर आता आपण चाललोय करमाळ्याला. पुणे ट्रॅफिक मारण्याचा ट्रॅफिक, असे दुकानं traffic.
माझे दुकान आहे नुसतं ट्रॅफिक is traffic Pune.
तर चला direct भेटूया पुढं.
आपलं
उशीर झालं तर लेट नाईट. एकदा बघून घ्या देवीचं मंदिर कसं दिसतो अंधारात, एकदम जबरदस्त.
सार तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
वाचा काय लिहिलंय नोटीस, पण इथे कुणी कचरा टाकू नये, कचरा टाकताना पाचशे रुपये दंड. आणि कचरा बघा खाली, म्हणजे डोकं लोकांचं.
पाचशे रुपये घेतो, पाचशे टाकून द्यायचे. पाचशे रुपये घेतो, लांब काही जाऊ शकत नाही.
आता आपण थांबलो तर आता मला सात बारा हॉटेलला जेवायला आलोय. तर सात बारा हॉटेल हा आपल्या क पुणे भिगवण रोडला आहे. तर बघूया टेस्ट कशी आहे. ओरिजिनल प्रकारे अशी गाय बी मस्तपैकी. तर विहीर आहे, लहान मुला विहीरमध्ये डोकून पाहू नका. तरी बाथरूम आहे, बसायला यांची पद्धत. तर काही असं केलं आणि
पाणी भरून
खरं.
घे मग, घे बरं.
तर इथं कॅश इथं बोकडाचे मटण मिळालं, ग्रामपंचायत कार्यालय. आणि सात बारा हॉटेलवर आलो आपण आता. खास पाट शाखा पाटस पाटस काळा मटण, अंडा करी, फ्राय मच्छी, आळण मटण, सक्त म्हणायचे. तर आपण चाललो इथं, तर बघूया जेवण कसं आहे. ॲम्बिशन तर एक नंबर वाटतं. तर जेवण बघूया. ब्रँडिंग त्यांची बॉटल स्वतः नावाची ह्याला बोलतात ब्रँडिंग. सूप अनलिमिटेड आहे ना? तर सूप आले, सूप खातो. एक नंबर. तर मित्रांनो, काही कांदा, अंडा, चिकन, काळा चिकन, भाकरी, तर रस्सा बिस्सा असे मस्तपैकी. तर सूप अनलिमिटेड आहे. लगेच जर सूप वाटी संपले तर सांगू शकता तुम्ही, सूप देतो लगेच बरोबर. सूप द्यायचा तुला सूप?
काळ्या चिकनमध्ये अंडा येत नाही, तर स्पेशलमध्ये अंडे आणि कांदा येतो.
तर जेवण एक नंबर. मग आपण काय मागे सरतोय? मग काय हात बोड मस्त भाकरी बिकरी सोडली आणि खायचं चालू केलं. रस्सा बिस्सा टाकला आणि घेतलं पहिलं. एक नंबर वाटलं रे भावांनो. तर लखन मोहन बघ कशा हसून हसून खाते. तर लखन काय रस्साच खातोय. मला नको रस्सा वाला झाला आपल्याला. हे दोघं चुरून चुरून खातात गावठी पद्धतीने, आपण पण खातोय, पण ताण लागते, सारखं पाणी प्यावं लागतंय, कारण ती
एवढ्या ठिकाणी गेलो पण अशी फ्रीची कुल्फी लखन खाताना कुठं दिसलं नाही. तर लखन फ्रीची कुल्फी खातोय, तर मी पण खातोय. तर कुठं खायला?
कुल्फी फ्री आहे यांच्याकडनं मग.
सात बारा हॉटेल
काय जरी झालं, कुठं जरी फिरायला गेलो तर आपलं काय जिम सुटत नाही. त्यामुळे आपण शोल्डरचा वर्कआउट केलं मस्तपैकी. डंबल प्रेस मारले, दोन, तीन, चार. चला आता साईड रेज मारायचे, वन. परम तर काय नुसता मोबाईलच खेळतोय. परमला सांगू सांगू कंटाळलो, जिम मध्ये मोबाईल नको वापरत जाऊ. तर त्याच्यानंतर आपण फ्रंट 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 रेज मारलं डंबल्स घेऊन, टू, थ्री. काय दिसते बॉडी आपली, नादच खुळा. छोटू बाई म्हणलं की शे शेले हार्ड असतो. हा, त्यांचा काही कसा बघतोय बघा. अरे आपल्याला चेस्ट मार नाही मारायची, शोल्डर मारायचे. तर मग आपल्या बेंच मस्त चेस्टला जे आपण मशीन मारतो, आपल्या सेम शोल्डरला मारायची. तर माझा टॅटू कस का दिसतंय? आवडलं तर लाईक करा मित्रांनो. तर चला, लास्ट वर्कआउट आहे. तर चला मित्रांनो, चला वर्कआउट आपलं.
वरनं जाऊन आलो सुद्धा आपण जिमला येतो. काका पाया बिल्डर आले मग, यश बिल्डर. कसा कसं लेगचं वर्कआउट कसं वाटलं?
लय असतं तर परमजीत
अरे लखनशी काय बोलणं तुला?
नाही, लखनशी परत कॉन्टॅक्ट
नाही नाही, लखन आज आला नाही. माय मी पण गेलतो पुण्याला त्यासोबत.
लखनचं कसं आहे? झाले आता ते पुण्यात पुण्यात वगैरे आता हिंडणार फिरणार तिकडं जे आलाय ना.
एक मिनिट, एक मिनिट बोल. नाही आलाय तो, मी यांच्या सोबतच आले, पण तो जिमला नाही, मी जिमला आलो. तो मला मला झोपच आला नाही.
ती आळशी आहे, आळशी.
थांब, तुला एक दाखवतो दोन मिनिटं.
Thank you.